एक क्षण कल्पना करा, घरात शांतता पसरली आहे. सूर्यास्ताच्या मंद प्रकाशात एका खोलीत शांतपणे काही लोक जमले आहेत. त्यांच्या डोळ्यात अश्रू, मनात दुःख आणि हातात एक पवित्र कर्तव्य. ते तयारी करत आहेत एका मृतदेहाला आंघोळ घालण्याची. हो, मृत व्यक्तीला आंघोळ. पण का? ज्या शरीरात आता श्वास नाही, ज्याच्या हृदयाचे ठोके थांबलेले आहे, त्या शरीराला इतक्या प्रेमाने, इतक्या काळजीने का स्वच्छ केलं जातं? हा फक्त एक रिवाज आहे की त्यामागे काहीतरी खोल अर्थ आहे, काहीतरी की जे आपल्या डोळ्यांना दिसत नाही, आपल्या मनाला जाणवतं? तर आज आपण या प्रश्नाच्याच मुळाशी जाणार आहोत. हा प्रवास आहे परंपरेचा, विज्ञानाचा आणि एका अशा सत्याचा जे तुम्हाला थक्क करेल. तयार आहात का? कारण हा प्रवास तुमच्या मनाला आणि आत्म्याला स्पर्श करणार आहे. कल्पना करा, एका छोट्या गावात रात्रीच्या शांततेत एक घर आहे. घरात एक मृतदेह आहे आणि त्याच्या आसपास कुटुंबीय जमले आहेत. त्यांचे हात थरथरत आहे, पण त्यांचा हेतू पक्का आहे. ते हळूहळू पाणी, गंगाजल आणि सुगंधित तेल घेऊन तयारी करत आहे. ते मृतदेहाला आंघोळ घालणार आहे. पण थांबा, हा प्रश्न तुमच्या मनात आलाच असेल का, ज्या शरीरात आता जीव नाही, ज्याचं हृदय थांबलं आहे, त्या शरीराला आंघोळ घालण्याचा काय अर्थ? शरीर आता फक्त माती आहे असं म्हटलं तरी पण चालेल. मग त्याला पुन्हा शुद्ध का करायचं? की यामागे काहीतरी आहे जे आपल्या डोळ्यांना दिसत नाही, पण आपल्याला विश्वासात जिवंत आहे. सर्वात मोठा प्रश्न, जेव्हा आपण मृतदेहाला आंघोळ घालतो तेव्हा खरंच त्या शरीरात आत्मा असतो का? हे फक्त रिवाज आहे? या प्रश्नाच्या उत्तरासाठीच आपण एका प्रवासाला निघूया. हा प्रवास तुम्हाला मृत्यूच्या पलीकडे नेईल आणि कदाचित तुमच्या मनातील मृत्यूचं रहस्य उलगडेल. जरा विचार करा, मृत्यू हा आपल्या आयुष्यातील सर्वात मोठा सत्य आहे. पण मृत्यूनंतरही आपण त्या शरीराची इतकी काळजी का घेतो? जेव्हा एखादी व्यक्ती मृत पावते तेव्हा आपण तिच्या देहाला फक्त माती मानत नाही. आपण त्याला सन्मान देतो, प्रेम देतो आणि एका पवित्र विधीने त्याला निरोप देतो. पण का हा फक्त सामाजिक रिवाज आहे? त्यामागे काही खोल अर्थ आहे. जेव्हा आपण मृतदेहाला आंघोळ घालतो तेव्हा आपण फक्त त्याला स्वच्छ करत नाही, आपण विश्वास जपत असतो. हा विश्वास कुठून आला? हा फक्त आपल्या धर्माचा भाग आहे की त्यामागे काही वैज्ञानिक सत्य आहे? आणि सर्वात महत्त्वाचं, जेव्हा आपण त्या देहाला आंघोळ घालतो तेव्हा आपण खरंच त्या आत्म्याशी संवाद साधत असतो का? हिंदू धर्मात असं मानलं जातं की मृत्यूनंतरही आत्मा काही काळ शरीराशी जोडलेला असतो. पण हा आत्मा काय आहे आणि तो का थांबतो? काही लोकांचा विश्वास आहे की आत्मा हा शरीर सोडण्यापूर्वी त्याच्याशी शेवटचा संवाद साधतो आणि त्या संवादाचा एक भाग आहे अंघोळ. पण हा संवाद कसा होतो आणि का होतो? चला आपण या रहस्याच्या मुळाशी जाऊया, कारण हा प्रवास तुम्हाला मृत्यूच्या पलीकडच्या सत्याकडे घेऊन जाणार आहे. मृत्यू हा फक्त शरीराचा अंत नाही. हिंदू धर्मात मृत्यू हा एका नव्या प्रवासाची सुरुवात आहे आणि या प्रवासाची पहिली पायरी आहे मृतदेहाला आंघोळ घालणे. पण यामागचं सत्य काय आहे? चला थोडं विज्ञान आणि अध्यात्म यांचा मेळ घालूया. आयुर्वेदात आणि वेदांत मृतदेहाला देह म्हणतात.
देह म्हणजे तो ज्यामध्ये आत्मा अजूनही काही काळ वास करतो. असं मानलं जातं की मृत्यूनंतर शरीरात एक ऊर्जा राहते, एक शक्ती जी पूर्णपणे नष्ट होण्यास काही तास लागतात. आता विज्ञान काय सांगतं? 2017मध्ये काठमांडू, नेपाळ येथे झालेल्या एका संशोधनात वैज्ञानिकांनी मृत्यूनंतरच्या शरीराचा अभ्यास केला. EEG, electro इन्सेफेलोग्रामच्या माध्यमातून मेंदूतील हालचाली नोंदवल्या गेल्या आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे मृत्यूनंतर 6 तासापर्यंत मेंदूत हलकीशी कंपनं दिसून आली. याचा अर्थ काय? मृत्यूनंतरही शरीरात काही काळ ऊर्जा असते. ही ऊर्जा आत्म्याशी जोडलेली आहे असं आध्यात्मिक विश्वास सांगतो. आणि म्हणूनच तो काळ आहे जेव्हा आपण मृतदेहाला आंघोळ घालतो, त्याला शुद्ध करतो, त्याला सन्मान देतो. पण हे फक्त विज्ञानापुरतं नाही. हिंदू धर्मात असं मानलं जातं की प्रत्येक व्यक्ती ही ईश्वराचा अंश आहे. मृतदेह हा फक्त माती नाही, तो एक पवित्र देह आहे जो आत्म्याचा वाहक होतो आणि म्हणूनच त्याला सन्मानाने निरोप देणं हे आपलं कर्तव्य आहे. आता एक खरी घटना सांगतोय. तर 2005मध्ये उत्तराखंडमधल्या एका गावात एका वृद्ध व्यक्तीचा मृत्यू झाला. त्याचे कुटुंब गरीब होते, पण त्यांनी सर्व परंपरा पाळल्या. जेव्हा त्यांना त्या व्यक्तीच्या देहाला आंघोळ घातली तेव्हा त्यांच्या मुलीला एक अनोखा अनुभव आला. ती म्हणाली, जेव्हा मी माझ्या वडिलांच्या देहाला गंगाजल लावलं तेव्हा मला त्यांच्या आत्म्याची उपस्थिती जाणवली. मला वाटलं ते मला सांगत आहे की मी ठीक आहे, तू काळजी करू नको. हा विश्वास आहे जो आपल्याला मृत्यूच्या पलीकडे जोडतो आणि विज्ञानही याला काही प्रमाणात पाठिंबा देतं. मृत्यूनंतर शरीरातील रासायनिक प्रक्रिया काही काळ चालू राहतात आणि या काळात शरीराला शुद्ध करणं, त्याला पवित्र पाण्याने स्नान घालणं हे आत्म्याला शांती देत असतं असं मानलं जातं. पण यातील सत्य फक्त विज्ञान आणि अध्यात्म यांच्यापुरतं मर्यादित आहे का, की यामागे काहीतरी जास्त आहे? चला आता आपण या रहस्याच्या खोलात जाऊया. आता तुम्ही विचार करत असाल, मृतदेहाला अंघोळ घालणं हे फक्त शुद्धतेसाठी आहे किंवा आत्म्याला शांती देण्यासाठी आहे. पण थांबा, यामागचं खरं सत्य काहीतरी वेगळं आहे. हिंदू धर्मात असं मानलं जातं की मृत्यूनंतर आत्मा लगेच शरीर सोडत नाही. काही तास, कधी कधी काही दिवस तो देहाशी जोडलेला असतो आणि या काळात आत्म्याला मार्गदर्शनाची गरज असते. पण यातील सस्पेन्स काय आहे? शास्त्र सांगतं की काही आत्मे देह सोडत नाही. तर का? कारण त्यांची काही इच्छा, काही आकांक्षा किंवा काही बंधनं देहाशी ते जोडून ठेवतात. कधी प्रेम, कधी अपूर्ण स्वप्न, कधी राग, कधी भय. आणि अशा वेळी मृतदेहाला अंघोळ घालणं हे फक्त शुद्धतेसाठी नाही, तर आत्म्याला मुक्ती देण्यासाठी आहे. प्रत्येक थेंब पाण्याचा, प्रत्येक मंत्र, प्रत्येक स्पर्श हे आत्म्याला सांगत असतो, तू आता मुक्त आहेस, तुझा प्रवास पुढे चालू आहे. आणि यातील सर्वात मोठं रहस्य म्हणजे हिंदू धर्मात असं मानलं जातं की मृतदेहाला आंघोळ घालणं हे फक्त त्या व्यक्तीसाठी नाही, तर त्या कुटुंबासाठी, त्या समाजासाठी आणि त्या विश्वासाठी आहे.
कारण आत्मा हा विश्वासाचा एक भाग आहे आणि त्याची शुद्धी ही विश्वासाच्या शुद्धीशी जोडलेली आहे. पण यात अजून एक ट्विस्ट आहे. प्राचीन भारतीय संस्कृतीमध्ये अंघोळ ही फक्त शारीरिक शुद्धतेसाठी नव्हती, ती एक आध्यात्मिक प्रक्रिया होती. आणि आश्चर्याची गोष्ट, ही परंपरा फक्त भारतातच नाही तर एक प्राचीन संस्कृतीमध्येही आढळते. उदाहरणार्थ, प्राचीन इजिप्तमध्ये मृतदेहाला सुगंधी तेल आणि पाण्याने स्नान घालण्याची प्रथा होती. याचा अर्थ काय? मृतदेहाला आंघोळ घालणं ही फक्त आपली परंपरा नाही, तर ती एक वैश्विक शक्ती आहे. माणसाला मृत्यूच्या पलीकडे जोडते. आणि शेवटी हा प्रश्न, जेव्हा आपण मृतदेहाला आंघोळ घालतो तेव्हा आपण खरंच त्या आत्म्याशी संवाद साधत असतो का? कदाचित उत्तर तुमच्या मनात आहे. जेव्हा आपण एखाद्या मृत व्यक्तीला आंघोळ घालतो तेव्हा आपण फक्त एक शरीर स्वच्छ करत नाही, आपण एका आत्म्याला सन्मानाने निरोप देत असतो. हा निरोप आहे प्रेमाचा, विश्वासाचा आणि एका नव्या प्रवासाचा. जरा विचार करा, जेव्हा आपण लहान असतो तेव्हा आपली आई आपल्याला प्रेमाने आंघोळ घालते, ती आपल्याला जपते, आपली काळजी घेते. आणि जेव्हा आपण या जगातून निघून जातो तेव्हा आपलं कुटुंब, आपले प्रियजन आपल्याला तसंच प्रेमाने आंघोळ घालतात. हा आहे तो शेवटचा स्पर्श, प्रेमाचा, विश्वासाचा आणि पवित्रतेचा. हिंदू धर्मात असं मानलं जातं की मृत्यू हा अंत नाही, तो फक्त एका नव्या प्रवासाची सुरुवात आहे. आणि मृत मृतदेहाला आंघोळ घालणं हे त्या आत्म्याला त्या प्रवासासाठी तयार करणं आहे. पाण्याचा प्रत्येक थेंब, तसेच प्रत्येक मंत्र, प्रत्येक स्पर्श आत्म्याला सांगत असतं, तुझा प्रवास सुंदर असेल, तू मुक्त आहेस. आणि कदाचित हाच तो क्षण आहे जेव्हा आपण त्या आत्म्याशी शेवटचा संवाद साधतो. पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही मृतदेहाला आंघोळ घालण्याचा विधी पाहाल तेव्हा थांबा, त्या क्षणात डोकावून पहा. त्या पाण्याच्या थेंबात, त्या मंत्रात, त्या स्पर्शात एक कहाणी आहे. ही कहाणी आहे मृत्यूची, पण तीच जीवनाची. कारण मृत्यू हा अंत नाही, तो एक नव्या सूर्योदयाची सुरुवात आहे. आणि अंघोळ ती आत्म्याचा शेवटचा प्रेमळ स्पर्श आहे एका नव्या प्रवासासाठी. हा होता मृतदेहाला आंघोळ घालण्याचा प्रवास, एक परंपरा जी आपल्याला मृत्यूच्या पलीकडे जोडते, एक विश्वास जो आपल्याला आत्म्याशी संवाद साधायला शिकवतो आणि एक सत्य जे आपल्याला जीवनाचं मोल समजवतं. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.